तो काकांना म्हणाला, बघा त्यांना काही होऊ नये. मी केस मागे घ्यायला तयार आहे. ठीक आहे, ज्या क्षणी तू केस मागे घेशील त्या क्षणी आम्ही त्यांची सुटका करू. त्याशिवाय पन्नास लाख रुपये आम्ही दिलेल्या ॲड्रेसवर पाठव. मी तुला ॲड्रेस नंतर पाठवीन, काकांनी सांगितले आणि फोन कट केला. आता काका पन्नास लाख रुपयेही मागत आहेत, संग्राम म्हणाला. काय यार मला सांग, मी त्यांना पकडून आत टाकतो, सीड रागाने बोलला. पण सलोनी आणि मीना त्यांच्यासोबत आहेत. आपण काही केलं तर ते त्यांना नुकसान पोहोचवतील. आपण काही करू शकत नाही. एकदा का त्या दोघी आपल्याकडे आला की मग या काकाचं तर, संग्राम रागाने म्हणाला. मुकेश असे करू शकतो या विचाराने ओमला अजूनही काळजी वाटत होती. तो संग्रामला म्हणाला, सर प्लीज मला सांगा मी काय करू? मुकेश त्याचा साथीदार आहे हे कसे कळणार? ओम, यासाठी एकच मार्ग आहे. तू जाऊन त्याला सांग नीना आणि सलोनी यांचे अपहरण झाले आहे आणि आपण त्यांच्या सगळ्या अटी मान्य करण्यास तयार आहोत. त्याचा काय परिणाम होतो ते पाहूया. मग तो काय करतो यावर लक्ष ठेव, संग्राम म्हणाला. ठीक आहे सर, मी जातो. तो आलाच असणार आहे. एवढं बोलून ओम त्याच्या ऑफिसमध्ये गेला. यार तुला पटत नाही. मला तर हा ठीक वाटत नाही. तू ऐक नाही तर नको ऐकू, पण मला नाही पटत, ओम निघून जाता सीड म्हणाला. नाही, माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे. म्हणतात ना, वाईट काळात मित्र ओळखायचा असतो. चला तर मग बघूया कोणाकोणाची ओळख होते, संग्राम म्हणाला. सुहासने त्याच्यासाठी नाश्त्याची ऑर्डर ऑर्डर दिली. बाई काहीतरी खा, अशा प्रकारे तू आजारी पडशील. तुम्ही काही खाल्ले आहे का? आपण सगळे जेवूया, संग्राम म्हणाला. सगळे जेवण करतात. राजस्थान. मीना आणि सलोनी आंघोळ करून आराम करू लागल्या. आंटी आणि चकोरी जेवणाच्या तयारीत व्यस्त होत्या. मावशी, या दोघी खूप सुंदर आहेत ना? चकोरी म्हणाली. हो, म्हणूनच ते हरामी यांना घेऊन आले. ती बिचारी तर आई होणार आहे. छोटीशी चूक झाली असती तर बिचाऱ्या मुलीचे किती नुकसान झाले असते. कीड पडो अशा लोकांना, कुजून मरतील असे लोक, मावशीने रागाने शाप दिला. हो मावशी, देवसुद्धा जगात संतुलन राखतो. जिथे असे बदमाश राहतात तिथे शेरा भैयासारखे चांगले लोकही पाठवलेले आहेत, चकोरी म्हणाली. हो ते तर आहे. शेरा खूप चांगले काम करतो. देव त्याला उदंड आयुष्य देवो, मावशी म्हणाली. सलोनीला झोप येत नव्हती. ती मीनाला म्हणाली, मीना, फोन तर यांच्याकडे पण असेल. आपण यांच्या फोनवरून बोलण्याचा प्रयत्न करू. हो, हे बरं होईल. चला आपण जाऊन बोलू, मीना म्हणाली. दोघीही उठून त्यांच्याजवळ आल्या. मावशी, तुमच्याकडे फोन आहे का? सलोनीने विचारले. हो आहे ना. काय झालं बेटा? मावशीने विचारले.
मावशी, मला माझ्या घरी फोन करायचा होता. माझ्या नवऱ्याला काळजी वाटत असेल, सलोनी म्हणाली. हे घे बेटा, बोल. बिचाऱ्याला काळजी वाटत असेल, असं म्हणत मावशीने तिला फोन दिला. सलोनीने संग्रामचा नंबर डायल करून ट्राय केला, पण त्याचा फोन व्यस्त होता. थोडा वेळ थांबून तिने पुन्हा ट्राय केला, पण तरीही तो व्यस्तच होता. तिला संग्रामची काळजी वाटत होती. संग्राम कसे असतील कुणास ठाऊक. हे घ्या मावशी, त्यांचा फोन व्यस्त आहे, कदाचित खराब झाला असेल. आता आम्ही उद्याच जाऊन बोलू शकतो. फोन परत करताना सलोनी म्हणाली, काही हरकत नाही बेटा, तू काळजी करू नको. ज्याने तुला वाचवले तोच देव त्यालाही वाचवेल, मावशी तिला धीर देत म्हणाली. काकांनी त्या पहारेकऱ्यांना फोन केला. त्या मुली ठीक आहेत ना? असे करा, त्यांना एकदा खायला द्या. काही वाईट होऊ नये, नाहीतर सगळं वाया जाईल. अरे नाही साहेब, सगळं ठीक आहे, त्यांना खायला देईन, गुंड दुसऱ्या गुंडाकडे दुसऱ्याकडे बघत म्हणाला. त्यांनी सलोनी आणि मीनासारख्या मुलींना आणून तिथे कोंडून ठेवले होते. संग्राम आईला फोन करून काळजी करू नकोस असे सांगतो. आईही त्याला धीर देते. संग्रामने आईला मीनाबद्दल सांगितले नव्हते. तो आईशी बोलत असतानाच दुसऱ्याचा फोन येत होता. त्याने आईचा फोन बंद होताच पाहिले. अनोळखी नंबरवरून कॉल आला होता आणि तेही तीन मिस कॉल होते. संग्रामने त्या नंबरवर पुन्हा कॉल केला. मावशीने फोन उचलला. हॅलो, हा बोला, कोण आहे? तुम्ही कोण बोलत आहात? संग्रामने विचारले. तू तुझे नाव सांग, फोन तर तू केला आहेस, मावशी म्हणाल्या. संग्रामला भीती वाटत होती की कोणी अपहरणकर्ता तर असेल. होय, मी केला कारण तुमच्याकडून कॉल आले होते, संग्राम म्हणाला. तू सलोनीचा नवरा आहे का? थांब, मी तिला बोलावते, असे बोलून मावशी सलोनीकडे गेली आणि फोन धरून म्हणाली, हे बघ, तुझ्या नवऱ्याचा फोन आला आहे. सलोनीने फोन घेतला आणि हॅलो म्हणाली. पलीकडून तोच ओळखीचा आवाज आला, सलोनी. संग्राम म्हणाला. मग त्याने आजूबाजूला पाहिलं आणि सुहासला इशारा करून सांगितलं. सुहास पटकन दरवाजाजवळ गेला आणि काळजीपूर्वक बाहेर पाहिलं. कोणी नाही असे त्याने संग्रामला सूचित केलं. तेव्हा संग्राम म्हणाला, तू तू कुठे आहेस? त्या मूर्खाने तुला काही केलं तर नाही ना? आणि मीना कशी आहे? संग्राम एका दमात बोलला. हो संग्रामजी, आम्ही ठीक आहोत. आम्ही त्यांच्या तावडीतून सुटलो. आम्हाला एका ट्रकवाल्या सरदारजींनी वाचवले. आम्ही राजस्थानला आहोत. ते काही कामानिमित्त पुढे गेले आहेत. उद्या परत येतील, मग आम्ही परत जाऊ. मग आम्ही परत येऊ, सलोनी आनंदाने म्हणाली. ठीक आहे, thank God. ऐक, हे सगळं तू माझ्याशिवाय इतर कोणाला सांगितलं तर नाहीस? संग्रामने विचारले. नाही, मी तुम्हालाच सांगितले आहे. ठीक आहे, कोणालाही सांगू नकोस. हे प्रकरण त्यांच्यापर्यंत पोहोचू नये. मी तुला घ्यायलाही येऊ शकत नाही. कोणास ठाऊक त्यांनी माणसं सोडली असतील त्यांची कंपनीत. तुम्ही लोक बाहेर जाऊ नका, त्यांच्याबरोबरच या. मी स्वतः तुला फोन करेन, तू करू नको, संग्रामने तिला समजावले आणि फोन बंद केला. संग्राम म्हणाला, चला घरी जाऊया, पन्नास लाखांची व्यवस्था करायची आहे, असे म्हणत त्याने इतरांना निघून जाण्याचा इशारा केला. सर्वजण त्याच्यासोबत गेले. ते लोक येऊन गाडीत बसले तेव्हा संग्रामने सर्वांना सांगितले, दोघीही सुखरूप आहेत. त्यांच्यापासून त्या निसटल्या आहेत. हा काका खूप हुशारी दाखवतोय. त्यांच्याकडे त्या नसतानाही तो आपल्याशी सौदेबाजी करत आहे.
देवाचे आभार, मला वहिनीची काळजी वाटत होती, सुहास म्हणाला. तुला एकाच वहिनीची काळजी वाटत होती, मला दोन्ही वहिनींची काळजी वाटत होती, हर्ष म्हणाला. आता सुहास, तू तुझ्या ऑफिसला जा, जणू काही झालंच नाही. हर्ष, तुला घरी जायचं आहे की दुसरीकडे? संग्रामने विचारले. भाई, मी माझ्या कंपनीत जातो. मला कोणी संपर्क करते का ते पाहू, हर्ष म्हणाला. त्यानंतर चौघेही गाडीतून खाली उतरले. सुहास कंपनीच्या सुहास कंपनीच्या आत गेला आणि हर्ष पार्किंगमध्ये त्याच्या कारकडे गेला. सीड आणि संग्राम गाडीच्या पुढच्या सीटवर बसले. सीडने गाडी चालवली. सीड, आता आपण काकांना कंट्रोल करण्याचा प्लॅन करू शकतो, असे म्हणत संग्रामने सीडकडे पाहिले. ओम ऑफिसमध्ये आला तेव्हा मुकेश आधीच पोहोचला होता. त्याने मुद्दाम मुकेशला पाहून नाराज असल्याचं नाटक केलं. काय झालं सर, खूप टेन्शनमध्ये वाटताय? मुकेशने विचारले. हो मुकेश, ते संग्राम सर परत ते संग्राम सर परत आले आहेत. कोणीतरी त्यांच्या पत्नीचे आणि मीनाचे अपहरण केले आहे. आता ते पैसे मागत आहे, ओम त्याच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाला. तो कसा रिॲक्ट करेल हे त्याला बघायचं होतं. त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. मग आता तुमचे बॉस काय करणार? मुकेशने विचारले. ते काय करू शकतात? त्यांनी अपहरणकर्त्यांना होकार दिला आहे, त्यांची प्रत्येक अट पूर्ण करू म्हणून. ओम डोकं डोकं टेकवून बसला होता. त्याने गुपचूप मुकेशकडे पाहिलं. अरे, खूप वाईट झालं, मी कॉफी घेऊन येतो, असे म्हणत तो कप घेऊन निघून गेला. तो त्याच्या खोलीत जाताच ओमही त्याच्या मागे गेला. ओमने सुहासला फोन करून बोलावले आणि स्वतः मुकेशच्या खोलीबाहेर उभा राहून त्याचे बोलणे ऐकू लागला. मुकेशने फोनवर कुणाला तरी सांगत होता. काका, संग्राम इथे आला आहे. ते पैसे तयार करण्यात व्यस्त आहेत. बरं, मी जास्त बोलू शकत नाही, मी आता फोन ठेवतो, असे म्हणत मुकेश कॉफीचा कप घेऊन निघाला. दारात सुहास आणि ओम होते. दोघेही धावतच ओमच्या खोलीत गेले. सुहास त्याच्या टॉयलेटमध्ये लपला आणि ओम आरामात खुर्चीत बसला आणि फाईल बघू लागला, जणू काही घडलेच नाही. मुकेश कॉफी घेऊन आला. Sir, coffee. हं. असे कर, ही फाईल पी आरला दे, ओम त्याला फाईल देताना म्हणाला. मुकेश फाईल घेऊन तिथून निघून गेला. त्यानंतर सुहास टॉयलेटमधून बाहेर आला. ओमने त्याला त्याचा फोन दिला आणि म्हणाला, सर, हे रेकॉर्डिंग ऐका, तुम्हाला कळेल की मी खरं बोलत होतो. सुहासने पूर्ण रेकॉर्डिंग ऐकले आणि म्हणाला, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली. जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा आपण दोरीलाही साप समजतो, सुहास म्हणाला. काही हरकत नाही, मी समजू शकतो. तुम्ही असा विचार करणे योग्य होते, पण संग्राम सरांनी माझ्यावर विश्वास ठेवला याचा मला आनंद आहे. त्यांनी एकदाही माझ्याविषयी गैरसमज करून घेतला नाही, ओम म्हणाला.
हो, ते तर आहे. कितीही कठीण परिस्थिती असली तरी संग्राम भैया कधीच घाबरत नाही आणि कधी चुकीचा निर्णयही घेत नाहीत. हे रेकॉर्डिंग भैयाला पाठवा. तो स्वतःवरच खुश होईल. आणि आता याचं काय करायचं ते विचारा. काही वेळ बसून सुहास निघून गेला. राजस्थान. सलोनी, तुझे बोलणे झाले? ते लोक ठीक आहेत का? मीनाने विचारले. अरे, हे तर मी विचारायला विसरले. पण ते ठीक बोलत होते आणि कंपनीत बोलत होते, त्यामुळे सुहासही ठीक असेल. त्यांनी आपल्याला पकडण्यासाठी बुद्धू बनवले, सलोनी म्हणाली. नवऱ्याशी बोलून आमची दीदी कशी खुश झाली बघा. चेहऱ्याचा रंगच बदलला आहे. हम्म, चकोरी चिडवत म्हणाली. चकोरी, नवरा बायकोचं नातं काय कळतं तुला? अशा छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मिळतो, मावशी म्हणाल्या. मावशी, हिचेही लग्न करा, तिलाही कळेल, सलोनी म्हणाली. या बिचाऱ्याशी या बिचारीशी कोण लग्न करणार? तिचे आयुष्यही माझ्यासोबत असेच चालले आहे, मावशी म्हणाल्या. तुम्हीही लग्न केलं नाही का? मीनाने विचारले. माझे लग्न झाले होते. माझ्या आईवडिलांनी शेरासारखा तो माझी लग्न माझ्या आईवडिलांनी केले होते. शेरासारखाच तो ट्रक ड्रायव्हर होता. त्यांनी मला इथे आणले आणि सोडले. नंतर तो ट्रक घेऊन निघून जायचा. सुरुवातीला तो येत राहिला आणि नंतर एक दिवस तो गेला तर परत आलाच नाही. त्यावेळी मी या घरात भाड्याने राहायची. दाईचं काम येत होतं म्हणून मी तेच करू लागले. त्या बदल्यात मी फी घ्यायची. मग मी आई आणि बाळाची मालिश करायची. मुलगा झाला की त्या आनंदात लोक मिठाई, पैसे आणि कपडे देतात. या घराचा मालक अतिशय चांगल्या कुटुंबातील होता. त्यांना जुळी मुले होती. मी सुरुवातीपासूनच त्यांच्या पत्नीची काळजी घेतली म्हणून त्यांनी मला हे घर आनंदाने दिले. तेव्हापासून मी इथेच राहते. चांगला उदरनिर्वाह करू शकते. मावशींनी त्यांची संपूर्ण कहाणी सांगितली. मग तुम्ही शेरा भैयाला कशा भेटल्या? मीनाने विचारले. शेरा? महिनाभर माझा नवरा आला नाही. तेव्हा मी त्याला शोधायला निघाले. तेव्हा मी एक एक ट्रक थांबवून विचारत होते. हा शेरा त्यापैकीच एका ट्रकमध्ये होता. इथे सगळे मला मावशी म्हणत, म्हणूनच तो मला मावशी म्हणत होता. या बिचाराने त्यांचा खूप शोध घेतला पण तो नाही सापडला. त्या संदर्भात तो इथे येऊ लागला. मलाही मुलगा मिळाला. मावशीने तिची कहाणी सांगितल्यावर सलोनीकडे पाहिले तर तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. काय झालं सलोनी, तू का रडत आहेस? मला आता काही दुःख वाटत नाही, मी आनंदी आहे. तिला रडताना पाहून मावशी म्हणाली. मावशी, मी तुमची कहाणी ऐकून नाही रडले. खरं तर माझं बालपणही राजस्थानमध्येच गेले आहे. अशाच एका शहरात आम्ही राहत होतो. माझे वडीलही ट्रक चालवायचे. ते अधूनमधून घरी यायचे आणि मी आई आणि मी तुमच्यासारखी त्यांची वाट बघायचो. अशीच आई गेली. त्यानंतर वडिलांचाही अपघातात मृत्यू झाला. तुमच्या बोलण्याने मला त्यांची आठवण करून दिली, सलोनी म्हणाली. मीनाने तिला मिठी मारली. मावशी पण तिच्या जवळ आली. तिला मिठीत घेत तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला प्रोत्साहन दिले. मावशी, जेवण तयार आहे, चकोरी म्हणाली.
ते जेवण करून झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी ती शेराची वाट पाहू लागली. दहाच्या सुमारास शेरा तिथे आला. त्याने नाश्ता केला. मावशी, मी विचार करतो यांना त्यांचा वेश बदलून घेऊन जायचं. कदाचित ते त्यांना शोधत असतील. मला माहीत नाही की ते कशा प्रकारचे लोक असतील. आम्हाला स्वतःचं संरक्षण करावं लागेल. शेरा म्हणाला. हो हो, तू खूपच शहाणपणाचं बोलला आहेस. त्यांनी असे केले तर मी त्यांना राजस्थानी बनवीन. त्यांनी बुरखा घातला तर कोणाला कळणार नाही. मावशी म्हणाल्या. हो ठीक आहे, जा मग तयार हो. शेरा त्या दोघींना म्हणाला. त्या दोघींना घेऊन मावशी आत गेल्या. चकोरी आणि मावशींनी दोघींनाही राजस्थानी वेशभूषा केली. डोळ्यात काजळ घातले, कपाळावर काळी बिंदी लावली. त्या दोघींनाही ओळखता येत नव्हते. त्यांना पाहून शेरा स्वतः चकित झाला. मग मीना आणि सलोनी मावशी आणि चकोरीला निरोप देऊन शेरासोबत निघून गेली. ती संग्रामला भेटणार म्हणून मनातल्या मनात खूप खुश होती. तिला लवकरात लवकर संग्रामला भेटायचे होते. येथून त्यांना पाच तास लागणार होते. शेराने त्यांना पुढेच बसवले होते. सलोनी बाहेरचे दृश्य पाहत राहिली. ती ज्या शहरातून जात होती ते पाहून सलोनीचे डोळे भरून आले. भाऊ, ट्रक जरा हळू चालवसाल का? सलोनी म्हणाली. मीनाने तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. काय झालं? का रडायला लागली? मी सावकाश चालवतोय. शेराने तिला पाहून विचारले. हे माझे शहर आहे. माझे बालपण इथेच गेले आहे. सलोनी म्हणाली. काय? तुला इथे जायचे आहे? शेराने विचारले. नाही, आता माझे इथे कोणीच राहत नाहीये. मला फक्त इथूनच शहर बघायचं आहे. सलोनीला तिची मैत्रीण पूजाची आठवण आली. मग तिने विचार केला की इतकी वर्ष झाली, आता ती कुठे असेल कुणास ठाऊक. हम्म. शेराने ट्रक हळू केला. मीना पण सलोनीसोबत बाहेर पाहू लागली. तिने सलोनीचा हात धरला. तिला जाणवले सलोनी थरथर कापत आहे. तिने सलोनीच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, सलोनी, वरून तुझे आई वडील पाहत असतील. तुला असे पाहून त्यांना दुःख होत असेल. तू खुश राहशील तर ते पण खुश राहतील. तिचे बोलणे ऐकून सलोनी हसली. मग पोटावर हात ठेवून मनातल्या मनात आईची आठवण करून ती म्हणाली, आई, तुझी मुलगी पण आई होणार आहे. मग तिने मनातल्या मनात त्या शहराचा निरोप घेतला. ट्रक पुढे जात होता. सलोनी कधी झोपी गेली ते तिलाच कळले नाही. मीनाने तिच्या खांद्यावर तिचे डोके ठेवले आणि ती स्वतः झोपी गेली. दोघींनाही जाग आली तेव्हा अर्धा प्रवास निघून गेला होता. सलोनीने आजूबाजूला पाहिलं, मग विचारलं, भाऊ किती दूर राहिले? अर्धा प्रवास झाला आहे. आता अजून दोन तास लागतील. तुम्हाला काही खायला हवे असेल तर आणू का? शेराने विचारले. नाही भाऊ, सलोनीने उत्तर दिले. पण मीना म्हणाली, भाऊ प्लीज काहीतरी आणा. हिला भूक नाही, पण माझ्या पुतण्या किंवा पुतणीला भूक लागली असेल. ते म्हणतील की कसला मामा आहे, नुसतं विचारत आहे, खायला देत नाही. शेरा त्याच्या सोबत्यासोबत त्यांच्यासाठी जेवण घेऊन आला आणि सलोनीला म्हणाला, बघ तुला आवडत नसेल तर मला सांग, मी अजून काहीतरी आणतो. शेरा म्हणाला. सलोनी जेवायला लागली तेव्हा तिला उलटी झाली नाही. मग तिने मनसोक्त खाल्ले. भाऊ, मी तुम्हाला एक बोलू का?
बघा ना, तुम्हाला कुणी नाही आणि मला पण. मग तुम्ही मला खरंच बहीण बनवाल का? सलोनीने संकोचून विचारले. का नाही? हो, मी तुला माझी बहीण बनवीन. यात विचारण्यासारखे काय आहे? शेरा आनंदाने म्हणाला. खरं मी विचारलं कारण तू भाऊ झालास तर भावाची सगळी कर्तव्ये पार पाडावी लागतील. राखी आणि इतर सरांना माझ्या घरी यावे लागेल, सलोनी आनंदाने म्हणाली. अरे काही नाही, मी नक्की येईन. तुझ्या भावाकडे खूप पैसे आहेत, तुझे घर भरून देईल, शेरा म्हणाला. नाही भाऊ, तुझ्या बहिणीकडे खूप पैसे आहेत, बस भाऊ नव्हता, फक्त ही कमी पुरी कर, सलोनी म्हणाली. भाई माझ्या घरीही या, मलाही भाऊ नाही, माझी उण उणीवही पूर्ण कर, मीना म्हणाली. हो नक्कीच, शेरा म्हणाला. मग ते असेच बोलत राहिले. संवादादरम्यान ते कधी अहमदाबादला पोहोचले तेही कळले नाही. आता शेराच्या फोनवरून सलोनीने संग्रामला कॉल केला. हॅलो संग्रामजी, आम्ही अहमदाबादमध्ये प्रवेश केला आहे. कुठे यायचे? घरी येऊ का? सलोनीने विचारले. नाही, तू असे कर, मी तुला पत्ता पाठवतो, तू मला तिथे भेट, असे म्हणत संग्रामने फोन कट केला. सलोनी फोनकडे पाहत होती की एक मेसेज आला. त्यात घरचा पत्ता होता. त्यांनी ट्रक छोटूजवळ रस्त्यावर सोडला. त्या घरापर्यंत पोचले. त्यांनी जाऊन दरवाजा वाजवला. संग्रामने दार उघडले. सलोनीने त्याला पाहून आनंदाने मिठी मारली. संग्रामने तिला स्वतःपासून वेगळे केले आणि म्हणाला, हे बघ, तू कोण आहेस? तुझा काही गैरसमज झाला आहे, मी तुला ओळखत नाही. अरे आणि तुम्ही लोक आत का आलाय? शेरा आणि मीना आत शिरले होते. संग्रामजी, ही मी आहे सलोनी, सलोनी हळूच बोलली आणि आत निघून गेली. संग्रामने बाहेर येऊन पाहिलं. मग त्याने दार बंद केले. सलोनीला स्वतःकडे ओढले आणि घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, मी खूप घाबरलो होतो. मला खूप वाईट विचार येत होते. आपल्या बाळाला. थरथर कापत सलोनीच्या पोटाकडे बघत त्याने विचारले. सगळं ठीक आहे संग्रामजी, काळजी करू नका. मी पण बरी आहे आणि माझं बाळही एकदम ठीक आहे. हे सगळं मीनामुळे झाले. तिने हिंमत दाखवून मला सोबत घेतले, मला त्या लोकांपासून मुक्त केलं, सलोनी म्हणाली. सलोनीचे बोलणे ऐकून त्याला आठवलं की घरात इतरही लोक आहेत. मीना आणि सेरा आधीच आत जाऊन बसले होते. संग्राम सलोनी सलोनीला घेऊन आत आला आणि हात जोडून मीना आणि सेराला म्हणाला, तुम्ही केलेले उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही. तुम्ही माझ्या सलोनीला आणि माझ्या बाळाला वाचवून मला तुमचा ऋणी बनवला आहे. मला सांगा, यासाठी मी काय करू? विशेषतः मीना, तू खूप धाडसी काम केले आहे. तुझे आभार मानायला माझ्याकडे शब्द नाहीत. तरीही thank you, संग्राम म्हणाला. अरे नाही जीजू, असं बोलू नका. ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. तिला वाचवणं माझं कर्तव्य होतं, मीना म्हणाली. संग्रामजी, हे शेरा भैया आहेत. त्यांनीच आम्हाला त्यांच्या ट्रकमध्ये बसवून इथे आणले. सलोनीने संग्रामची शेराशी ओळख करून दिली. संग्रामने एका चेकवर स्वाक्षरी केली आणि तो शेराकडे दिला आणि म्हणाला, हे बघा, तुम्ही केलेल्या कामाच्या तुलनेत कोणतीही किंमत कमी आहे. हा कोरा चेक आहे. मी त्यावर सही केली आहे. तुम्ही स्वतः किंमत टाका. तुम्ही मला लाजवत आहात. ती आता माझी बहीण आहे. तिच्याकडून पैसे घेणे हे माझ्यासाठी मरणासमान आहे.
तुम्ही हे पैसे माझ्या बहिणीच्या आणि भावी बाळाच्या खात्यात ठेवा. सर, आम्ही गरीब असू पण नातेसंबंधाने श्रीमंत आहोत, शेरा छातीवर हात ठेवत म्हणाला. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.